कोर कोर.
किती वेळामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे? किती आरोपी आहेत? नेमका उद्देश काय होता?
अ, काल दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी अ, अंदाजे रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान माननीय एस पी साहेबांना तसेच ॲडिशनल सर यांना सर्वांना अ, बाफना येथे एक गॅरेजवर अ, यातील फिर्यादी अ, कोटगिरे यांना काही अ, इस्माने गाडीत घालून त्यांचं किडनॅप केलेलं आहे, त्यांचं अपहरण केले आहे अशी साहेबांना माहिती मिळाली. त्यावरून साहेब स्वतः आणि तसेच L C B team, additional sir, D Y S P साहेब तसेच इतवाऱ्याची पोलीस स्टेशनची सर्व टीम हे सर्व घटनास्थळी हजर झाले आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी अ, या घटनेची माहिती घेतली आणि ह्या घटनेमागे अ, जे प्रकार घडलेला आहे आणि कोण आहे या सर्वांची माहिती घेऊन सर्व टीम साहेबांच्या आदेशाने सर्व टीम रवाना झाले आणि त्यावरून आम्ही सर्वांनी माहिती घेतली. तर थोड्या वेळाने अ, यातील फिर्यादी जो कोटगिरे आहेत यांना चंदासिंग कॉर्नरला अ, सोडण्यात आले अशी माहिती मिळाली. त्यावरून इतवाऱ्याचे पोलीस स्टेशनचे पी आय साहेब तसेच डी वाय एस पी साहेब त्यांना जाऊन त्या फिर्यादीला घेऊन आले आणि त्यांना विचारपूस केली असता त्यांनी अ, जी तक्रार दिली त्यावरून आम्ही अ, अज्ञात इस्मावर अ, इतवारा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर सदर गुन्ह्यातले जे आरोपी आहेत तर त्यासंबंधी आम्ही एल सी बीचे जे टीम तीन टीम होते त्यांनी त्या प्रकरणाचा जो घटना घडली, अपहरण झालेले आहे त्यासंबंधी त्यांनी माहिती घेतली असता तर यातील नमूद जे आरोपी आहेत, अ, सात जे आरोपी आहेत, अ, त्याबद्दल आम्हाला माहिती मिळाली, ती गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून आम्ही मारतळा या ठिकाणी जर गेले असता त्यावेळेस तिथं आपल्याला या गुन्ह्यात जी वापरलेली फोर व्हीलर आहे तसेच त्यांनी जे गुन्ह्यामध्ये अ, धाक दाखवण्यासाठी जे खंजर वापरलेले आहे, अ, तसेच सात आरोपी हे सर्व मिळून आले. आम्ही त्याप्रमाणे त्यांना अ, अटक अ, ताब्यात घेतलेले आहे आणि त्यांना विचारपूस केली असता यातील जो फिर्यादी आहे अ, त्यांचं अ, फोर चारचाकी वाहनाचे खरेदी विक्रीचा व्यवसाय आणि तो अगोदर फायनान्सचा पण व्यवसाय करत होता. तर याच संदर्भात त्यांचं अ, काही अ, घेण्या देण्यावरून वाद झालं होतं आणि ते काहीतरी मोठी गाडी फोर व्हीलर ते विकत घेणार होता यातील अ, जे आरोपी आहेत, तर त्यांच्यावरून त्याच्यात वाद झाला होता आणि त्यांच्यासाठी त्यांनी ते किडनॅप केल्याचं प्रथम दर्शनी सध्या दिसून येते.
तर राजकीय काही
सध्या तर फिर्यादीला आपण काल पण विचारलं होतं, पण सध्या त्या याच्यात अँगलनं कुठं अजून काही दिसत नाही, पण त्या दिशेने पण अ, तपास चालू आहे.
काटलं- कालच्या घटनेच्या अगोदर यांचे व्यवहार झालेले होते काही पहिलाच व्यवहार झाला?
नाही, आरोपीच्या आरोपीच्या म्हणण्याचं असं आहे की त्याच्या अगोदर पण त्यांचे व्यवहार झाले होते, अ, पण ह्या ज्या घटने आहे ह्या घटनेमध्ये अ, आरोपीनं अ, ज्या फिर्यादीला आपण त्या दिवशी त्यांनी जे किडनॅप केलेले आहे त्यावेळेस त्यांनी स्वतः काही बोललेलं नाही, तर इतर दोन लोकांनी त्यांच्याशी संपर्क साधलेले आहे, त्यामुळं आरोपीला तो त्या रात्री ओळखू शकले नाही.
ओळख आहे का फिर्यादी आरोपी?